सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा अजय यवतकर, यवतमाळ. सावित्री न्यूज इंडिया चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपणा सर्वांचे सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपणासमोर वाढदिवस अभिष्ट चिंतन घेऊन प्रस्तुत झालेले आहे. वाढदिवस कोणाचा? चला तर मग बघूयात. वाढदिवस एका नेतृत्वाचा, वाढदिवस एका संयमी मनाचा, वाढदिवस एका उज्ज्वल भविष्याचा, वाढदिवस एका मनाच्या श्रीमंतीचा, वाढदिवस एका कुशल संघटकाचा, वाढदिवस सुसंस्कृत विचारांचा, वाढदिवस आमच्या काळजाचा, वाढदिवस राजबिंड्या व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस एका विशाल नेतृत्वाचा, वाढदिवस आपल्या माणसाचा, वाढदिवस आमच्या आदरणीय संस्थापक अध्यक्ष गुरुवर्यांचा. आदरणीय गुरुवर्य, आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष अगणित शुभेच्छा देते. समस्त सावित्री शक्तीपीठ परिवाराकडून आणि सावित्रीच्या लेकींकडून आपणास वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. आपणास आनंदी, निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच निर्मिकाचरणी प्रार्थना करते. आमच्या संस्थापक अध्यक्षांनी 5 वर्षांपूर्वी सावित्री शक्तीपीठ नावाचं एक इवलसं रोपटं लावलं होतं. आज जे 6व्या वर्षात पदार्पण केलं आहे. आणि ते सावित्री शक्तीपीठ म्हणजे नेमकं काय, त्यांनी त्याची उभारणी का केली असावी आणि या सावित्री शक्तीपीठामध्ये जसं आपण देवीची 3.5 शक्तिपीठं मानली जातात आणि चौथे शक्तिपीठ म्हणजे आमचे सावित्रीच्या लेकींचे सावित्री शक्तिपीठ होय. सावित्री शक्तिपीठामध्ये आमच्या आदरणीय गुरुवर्यांनी सर्वत्र सर्वत्र सावित्रीच्या लेकींचा समावेश केला आहे. यामध्ये कवयित्री, लेखिका, डॉक्टर, पत्रकार, शिक्षिका, इंजिनियर, गृहिणी यांचा त्रिवेणी सुरेख संगम म्हणजे आमचे सावित्री शक्तिपीठ होय. सावित्री शक्तिपीठामध्ये सावित्रीच्या लेकींनी फुले दाम्पत्य विचारांना व्यक्तिगत विकासाचा केंद्रबिंदू मानून त्यांनी आपल्या आचरणात फुले दाम्पत्याचे विचार आणायला सुरुवात केली आहे आणि या फुले दाम्पत्य विचारांवर प्रबोधनात्मक कार्य करण्याकरिता स्वतःला अगदी झोकून दिले आहे. यामध्ये उत्तम महिला संघटन करून समाज प्रबोधनाची कास सावित्रीच्या लेकींनी हाती धरली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जयघोष करून दाखविला आहे. जुन्या रूढी परंपरांना फाटा देऊन वैज्ञानिक दृष्टिकोन यांची सांगड घालून सावित्रीच्या लेकींनी व्हिडिओंद्वारे प्रबोधनात्मक कार्य करण्यास देखील सुरुवात केलेली आहे. <clears throat> त्याचबरोबर 5 सप्टेंबर फुले दाम्पत्य शिक्षक दिन देखील सावित्रीच्या लेखी अगदी जल्लोषात थाटामाटात साजरा करीत असतात. त्याचबरोबर <clears throat> सावित्रीच्या लेकींनी ठिकठिकाणी वटपौर्णिमा सावित्री पौर्णिमा म्हणून देखील साजरी केलेली आहे. अशा अनेक कार्यांची दखल घेऊन सावित्रीच्या लेकी सावित्री शक्तिपीठामार्फत आपले कार्य नियमित सुरू ठेवत असतात. अशा या आमच्या मार्गदर्शक गुरुवर्यांचा आज वाढदिवस. तो वाढदिवस आम्ही सावित्रीच्या लेकी शब्दसुमनांनी आपणासमवेत साजरा करीत आहोत. आदरणीय गुरुवर्य, आम्हा सावित्रीच्या लेकींच्या या शब्दसुमनांनी दिलेल्या शुभेच्छांचा आपण मनापासून स्वीकार करावा ही आपणास विनंती करते आणि जाता जाता अगदी दोनच ओळी म्हणेल. <clears throat> तिमिरात असते साथ तुमची, तिमिरात असते साथ तुमची, आनंदात तुमचाच कल्ला असतो, आनंदात तुमचाच कल्ला असतो. अनुभवी आणि निरपेक्ष असा कायम तुमचा सल्ला असतो. निर्भेळ हसू चेहऱ्यावरचं तुमचं अखंड फुलत राहो, निर्भेळ हसू चेहऱ्यावरचं तुमचं अखंड फुलत राहो. काम हातून असे व्हावे सुगंध सर्वत्र दरवळत राहो, काम हातून असे व्हावे सुगंध सर्वत्र दरवळत राहो. जन्मदिनी आज व्हावी आनंदाची उधळण, जन्मदिनी आज व्हावी आनंदाची उधळण. मित्रमैत्रिणी नात्या गोत्यात तशीच सुखाची पखरण, मित्रमैत्रिणी नात्या गोत्यात तशीच सुखाची पखरण. हसत रहा, बहरत रहा, व्हाव्या मनातील पूर्ण इच्छा. हसत रहा, बहरत रहा, व्हाव्या मनातील पूर्ण इच्छा. वाढदिवसाच्या आपणास सावित्रीच्या लेकींकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. आपणास आनंदी, निरोगी, दीर्घायुष्य लाभो हीच निर्मिकाचरणी प्रार्थना करते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय सावता.